विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन अभिजीत पाटील यांनी पुन्हा एकदा कारखानदारांना हाबडा दिला असून येणाऱ्या हंगामामध्ये पस्तीसशे रुपये दर देणार असल्याचे जाहीर करून अनेक साखर कारखानदारांच्या तोंडाला फेस आणला आहे. पहा काय म्हणत आहेत चेअरमन अभिजीत पाटील.
यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची आता पैसे आले ते मग होणार, पुढल्या वर्षी लागल सुराला. पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण दहा हजाराला जाऊ. डिसेंबर बारा आणि चौदा हजार गाळप करायची आपली भूमिका आहे. काही अडचणी येतील पण त्यातनं मार्ग काढू. नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त करू. नशीब आपलं जोरावर आहे. नशीब जोरावर कसं आहे बघा, जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण तीन हजार दिला, ह्या हंगामात आपण तिथे मे मध्ये जाहीर केलं की साडेतीन हजार देणार. आज देशात एक नंबर आहे म्हणली आहे छत्तीसशे देतो, मग आता पस्तीसशे रुपये देणार म्हणून भूमिका घेतली.